नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात गोवंशांच्या अवैध वाहतुकीचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. 31 जानेवारी रोजी पहाटे 2 ते 2:30 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन रामटेक हद्दीतील खिंडशी पुलाजवळ ही कारवाई करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की तुमसरकडून रामटेकच्या दिशेने एका पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी कारमधून जनावरांची अवैधरित्या वाहतूक सुरू आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सापळा रचला. दरम्यान संशयित कार क्रमांक MH 31 CP 6511 दिसताच पोलिसांनी थांबविण्याचा इशारा दिला. मात्र चालकाने वाहन पळविण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग केल्यानंतर खिंडशी पुलासमोर इलेक्ट्रिक डीपीजवळ कार थांबवून चालक अंधाराचा फायदा घेत पळून गेला. पोलिसांनी पंचासमक्ष कारची पाहणी केली असता मागील सीट काढून त्यामध्ये 2 गायी आणि 3 कालवडी कोणतीही चारा पाण्याची व्यवस्था न करता दोरीने पाय बांधून अत्यंत निर्दयतेने कोलंबलेल्या अवस्थेत आढळून आल्या. यापैकी एक काळ्या रंगाची कालवट मृत अवस्थेत असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी शेख राशीद शेख जावेद वय 25 वर्ष राहणारा जुनी खलाशी लाईन कामठी यास ताब्यात घेण्यात आले असून वाहन चालक सध्या फरार आहे.